सुनील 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 राव.
धर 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 बूम बूम धर रे, बूम धर की.
पकड ना. हे रुपये पुढे आवीच्या डोक्यावरती हे कर.
तर आज तुम्ही इकडे आलात, खरं तर
बोल ना.
आज त्या कुटुंबाची भेट घेतली, घटनास्थळाची पाहणी केली, काय सांगाल?
आता पुण्यामध्ये आणि मात्र पुण्यामध्ये नाही, पुण्याचे जे मुख्यतः जे उत्तर भागाचे जे तालुका आहे, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर आणि त्याच्या पलीकडे जाऊन नाशिक आणि अहिल्यानगर या संपूर्ण परिसरामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये बिबट्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. 5 वर्षाआधी असं सांगते की 200 बिबटे होते आणि आता त्याची संख्या 2000 आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तसं काहीच सांगता येत नाही. आणि त्याच्या अनुषंगाने आपण पाहतो आहे की मागचे 20 दिवसामध्ये शिरूरचे हे 2-3 गावामध्ये, पिंपरखेड आणि त्याच्या जवळच्या गावामध्ये 3 लांबूर गावामध्ये
जांभूळ जांभूळ जांभूळ.
3 मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये 2 लहान पोरे त्याची मृत्यू झाली आणि एक आजी होती त्याचीही बिबट्यामुळे मृत्यू झालेली आहे. आणि यासाठी आम्ही मागच्या एक महिन्यामध्ये काही उपाययोजना केली होती. 30 सप्टेंबरला एक जुन्नरमध्ये खूप मोठी बैठक झाली होती. त्याच्यानंतर जिल्हा स्तरावर एक 10 ऑक्टोबरला मिटिंग झाली, त्याच्यानंतर 15 ऑक्टोबरला दादाने एक मिटिंग घेतली आणि त्याच्यानंतर 2 बैठक जे आहे ते राज्यस्तरावर झाली होती आणि त्याच्यामध्ये काही उपाययोजना केली होती. जे लोकांनी सुचवले होते की जे वीज पुरवठा आहे ते सकाळच्या सत्रामध्ये करावा, रात्रीमध्ये करू नये, त्याची अंमलबजावणी आपण सुरुवात केली होती. फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही गोष्टीची मागणी केली होती. त्यांनी सांगितलं होतं की बिबट्याला पकडायला 200 त्याने त्याला पिंजऱ्याची आवश्यकता आहे, ते आम्ही DPC मधून तातडीने उपलब्ध करून दिलं आणि त्यांना डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट खाली हा मान्यता दिली की तुम्ही टेंडर न करता थेट खरेदीने लवकरात लवकर घ्यावं. आणि त्याच्या अनुषंगाने 22 ऑक्टोबरला जेव्हा दुर्दैवी घटना घडली, <coughs> ज्या दिवशी एका आजीची मृत्यू झाली, त्याच्यानंतर हा लोकांनी फॉरेस्ट डिपार्टमेंटने मागच्या 10 दिवसामध्ये 10 बिबटे पण पकडले. मात्र काय की संख्या एवढी जास्त वाढलेली आहे आणि जे आपल्याला पाव उचलायचे आहे ते अजून जास्त पटीने उचलण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्या अनुषंगाने परवा जेव्हा रविवारीला हा ज्या घटना घडली त्याच्यानंतर आम्ही तातडीने सर्व अधिकाऱ्याशी बोललो, वरिष्ठ लोकांशी बोललो आणि पहिल्यांदा हा जे बिबट्या आहे त्यांना मारण्याची आम्ही पहिल्यांदा परमिशन घेतली, तो मला इमिडिएटली मिळाली. आणि काल आमचे सर्व जे शूटर्स आहेत ते पोहोचले होते. आज सकाळी त्यांनी एक बिबट्याला पकडला पण आहे. मात्र ही सर्व गोष्टी करताना आज सकाळी जेव्हा वनमंत्री स्तराची बैठक झाली तेव्हा हा निर्णय घेतला. आमचा हा मत होता की याचा एकच निराकरण आहे की जे मोठी संख्यामध्ये या ठिकाणी जे जास्त बिबटे झालेले आहे त्याला जेव्हापर्यंत इकडून पकडून आपण दुसऱ्या ठिकाणी म्हणजे ह्याच भागामध्ये परत सोडला तर काही उपयोग नाही आहे. त्यांना पकडून जेव्हापर्यंत आपण दुसरी सुरक्षित ठिकाणी जिथून ते बाहेर परत निघू शकत नाही शिफ्ट करत नाही तेव्हापर्यंत हा जे मोठा संकट आपल्या समोर आहे त्याच्यापासून आपण आपल्या ग्रामस्थ लोकांना बाहेर काढू शकत नाही. तर त्याच्यासाठी वनतारा आपल्याकडे एक मोठा ऑप्शन आहे ज्या ठिकाणी आपण याला शिफ्ट करू शकतो. तर आजच्या मीटिंगमध्ये हा निर्णय झाला की जेवढे जास्त आपल्याला आवश्यकता आहे तेवढे सर्व पकडून आणि सर्व जे बिबटे आहे त्यांना वनतारा आणि बाकी ठिकाणी शिफ्ट करायचे आहे. आणि त्यासाठी सकाळच्या मीटिंगमध्ये फॉरेस्ट डिपार्टमेंटने काही साहित्य.